वळूया पुढील बातमीकडे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडी महायुतीला मोठे धक्के देण्याच्या तयारीत आहे. दर आठवड्याला किमान दोन पक्षांतर होणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र महायुतीतल्या नाराज आणि बंडखोरांना महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक भुरळ आहे ती शरद पवारांची. पवारांच्या गाडीत बसण्यासाठी राज्यातले तब्बल बारा बडे नेते तयार तयारी करत आहेत अशी ही माहिती समोर आली आहे. सर्वांनाच का वाजवायची आहे पवारांची तुतारी? कोणते आहेत ते बारा बडे नेते? यावरचा हा एक विशेष रिपोर्ट पाहूया.
विधानसभेपूर्वी मविआचे महायुतीला धक्के. दर आठवड्याला मविआत दोन पक्षप्रवेश. बारा बड्या नेत्यांना वाटते भारी पवारांची तुतारी. महाराष्ट्रात सत्ता बदलाची वातावरण निर्मिती केली जात असून महायुती विरोधी लाट तयार करण्यासाठी मविआ आता धक्का तंत्राचा वापर करणार आहे. समरजित सिंह घाटगेंचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तीन सप्टेंबरला प्रवेश होणार आहे. त्यानंतर मविआत दर आठवड्याला किमान दोन पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतीये. मात्र हे पक्षप्रवेश पक्ष पातळीवर करायचे की मविआचा संयुक्त कार्यक्रमात करायचे याबाबत विचार सुरू आहे. सर्वाधिक पक्षप्रवेश शरद पवारांच्या राष्ट्रवादीत होणार असल्याचं बोललं जात आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीतल्या विद्यमान आमदारांना पुन्हा संधी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या ठिकाणच्या भाजपचे इच्छुक अस्वस्थ आहेत. यातलं असंच एक मोठं नाव आहे हर्षवर्धन पाटलांचं. सध्या जरी हर्षवर्धन पाटलांनी उमेदवारीचा चेंडू फडणवीसांच्या कोर्टात टाकला असला तरी त्यांच्यासारखे महायुतीतले बारा बडे नेते पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्याच्या तयारीत आहेत. यातले बहुतांश नेते पश्चिम महाराष्ट्रातील आहेत.
महाराष्ट्रात जे काय प्रयोग राबवले गेले सत्ता परत आणायला, ते जनतेला फारसे आवडले नाहीत, असा एक साधारण राजकीय निरीक्षकांचा कयास आहे. तो अंशतः खरा आहे. अजितदादांनी महायुतीत येणं भाजपच्या समर्थक मतदाराला पटलेलं नाही आहे. त्यामुळे राज्याचं आज चित्र महाविकास आघाडीला थोडंसं जास्त झुकतं माप देणार आहे, पण परिस्थिती केव्हाही बदलू शकते.
महायुतीत अस्वस्थ असलेले सर्वाधिक नेते पवारांची तुतारी वाजवण्यासाठी उत्सुक का आहेत याची काही कारणं आहेत. त्या त्या मतदारसंघामधील राजकीय समीकरणं त्याला कारणीभूत आहेत. एखाद्या नेत्याच्या माध्यमातून काँग्रेस प्रवेश केल्यास दुसरा पक्षांतर्गत विरोधक टार्गेट करण्याची भीती आहे. लोकसभा निवडणुकीतलं घवघवीत यश पाहून अनेकांना पवारांची भुरळ पडली. निलेश लंके, बजरंग सोनवणे अजित पवारांना सोडून गेल्यानंतर खासदार झाले. त्यामुळे त्र्याऐंशीव्या वर्षीही पवार चमत्कार करू शकतात असा नेत्यांना विश्वास वाटतो. अजित पवारांना महायुतीत घेतल्यापासून भाजपचा कोर कार्यकर्ता नाराज झालाय. त्यात भाजप जागा वाटपाची चर्चा सुरू करत नसल्यानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रचंड अस्वस्थता आहे. अजित पवार गटातले आमदार राजेंद्र शिंगणे, अतुल बेनके यांच्यासह आणखी चार आमदार पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत. त्यामुळे जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरण्यास जेवढा उशीर होणार तेवढी पवारांची रणनीती यशस्वी ठरणार. शरद पवारांच्या याच डावपेचांमुळे सर्वाधिक नेत्यांना पवारांच्या गाडीत बसण्याची इच्छा आहे. Bureau report, Saam T V.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.